मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणाला मात्र एक वर्ष पूर्ण झालं. मात्र सर्व आरोपीमधील एक आरोपी फरार होता, तो म्हणजे कृष्णा आंधळे. मात्र त्याचा तेव्हाच गेम झाला अशी प्राथमिक माहिती आता समोर येऊ लागली आहे. मात्र याबाबत पोलिसांनी अधिकृत माहिती समोर येत नसून मात्र खरंच तो मेला का जिवंत आहे हा प्रश्न मात्र सध्या संदिग्ध आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये मात्र कृष्णा आंधळे जिवंत आहे का संपलेला आहे याबाबत उलगडा होणं मात्र काळाची गरज आहे. कारण की एखाद्या घटनेला तब्बल एक वर्ष पूर्ण होत असून मात्र पोलीस यंत्रणा काय करीत आहे असा प्रश्न मात्र बीडवासियांना पडत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात कृष्णा आंधळा जिवंत आहे का मेला याबाबत मात्र सर्व गोष्टीचा उलगडा होणे काळाची गरज आहे. कारण की बीडच्या कारागृहामध्ये मात्र संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सर्व आरोपी मात्र पोलिसांनी पकडलेले आहेत. मात्र त्यामधील एक आरोपी गेल्या अनेक दिवसापासून सातत्याने फरार होत आहे. मात्र पोलिसांनी ते लवकर पकडावे आणि सर्व काही या केसचा उलगडा करावा याबाबत मात्र आता सातत्याने मागणी देखील होत आहे.